फिल्म असल्यावरती ते कपडे, तो तामझाम सगळा खूप वेळ लागतो मेकिंगला. आणि अं, निलेशजींनी खूप मेहनत घेऊन आणि आमच्या निर्मात्यांनी खूप अं, पैसे लावून हा सिनेमा पूर्ण केला आहे. संदीपजींनी, संदीपजी उत्तम अभिनेते आहेतच, खूप त्यांना छान अं, भूमिका आहेत मिळाली, त्यांनी त्याचं सोनं केलं आहे. राजश्री देशपांडेंचं काम उत्तम आहे याच्यात आणि आम्ही सगळे आहोत त्यांच्याबरोबर. आणि एवढ्या मोठ्या सिनेमाचा भाग, छोटासा का होईना पण भाग होता आला, याचा खूप खूप आनंद. त्याबद्दल मी आभारी आहे निर्मात्यांचा आणि आमच्या दिग्दर्शकांचा.
हे कामगार नेते नंतरचे आपले हां डांगे वगैरे हे सगळं नंतरचे वगैरे सगळे, पण म्हणजे
डांगे नंतर. डांग्या नंतर. नार नारायण मेघाजी लोखंडे.
हां, त्यामुळे हे अत्यंत मोठे आणि त्यामुळे जेव्हा फुले मुंबईला जेव्हा त्यांचं काम सुरू झालं ते लोखंड्यांबरोबरच सुरू झालं, कारण तोपर्यंत पुण्यातच त्यांचं काम होतं. त्यामुळे त्यांचं काम जे पसरलं मुंबईमध्ये वगैरे ते नारायण लोखंडेंमुळे पसरलं.
त्याच्यामुळे सुट्टी मिळाली.
सुट्टी मिळाली,
सुट्टी मिळाली का? हं.
कामगारांना सुट्टी.
रविवारी सुट्टी.
करेक्ट. तर तो चांगलाच महत्त्वाचा रोल आहे. तसाच अनिकेत केळकर.
खूप आभार मानतो मी की मला हे कॅरेक्टर करायला मिळालं, करायला दिलं त्यांनी. काय मला पोलीस करून इतका इतकी सवय झाली आहे की मला अशी कॅरेक्टर्स करायला मिळतील हे म्हणजे हे फक्त अपेक्षा करणंच राहिलं होतं. पण ते निलेश सरांनी मला हा रोल दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. जेव्हा शूटिंग सुरू झालं त्यावेळेला ती ते फेटे घालतात तर मी सारखा आरशात बघायचो, मी सूट होतोय ना, मी सूट होतोय ना. एकदा निलेश सरांना विचारलं, म्हटलं सर हे कॅरेक्टर असंच आहे ना? हो हो अहो हे असंच आहे. म्हटलं ठीक आहे. मग संदीप सरांबरोबर सीन होता, मग गणेश सरांबरोबर सीन होता. मला सारखं असं वाटायचं, मला असं वाटायचं मीच वेगळा दिसतोय. तर मग जसं जसं शूटिंग सुरू झालं, जसं जसं सीन होत गेले, तसं तसं ते कॅरेक्टर असं वाटायला लागलं, नाही हा मीच आहे आणि माझ्यासाठीच आहे आणि मीच करतोय हे कॅरेक्टर. आणि मग सीन्स होत गेले आणि मग सिनेमा संपूर्ण झाला. सिनेमाच्या डबिंगला गेलो. खूप अपेक्षा ठेवून, म्हणजे खूप अपेक्षा आहेत या फिल्मकडनं, सगळ्यांच्याच आहेत. फिल्म छानच झाली, याबद्दल काही वादच नाही. गोष्ट छान आहे, प्रत्येकाने खूप सुंदर काम केलं आहे. मी प्रयत्न केला आहे त्या कॅरेक्टरला न्याय देण्याचा आणि हा विश्वास ठेवल्याबद्दल पुन्हा एकदा सर तुमचे खूप खूप आभार. कारण मला मी अशा पद्धतीची कॅरेक्टर्सच केली नाहीत कधी, माझ्याकडे येतच नाहीत. माझ्याकडे एकतर सरपंच येतं, D C P, A C P, C B I officer किंवा मग गँगस्टर वगैरे असे कॅरेक्टर्स माझ्याकडे येतात.
तुमचं व्यक्तिमत्व तसं आहे.
<laughs> तर अशा पद्धतीचं कॅरेक्टर मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच केलंय आणि प्रेक्षकांनी ठरवायचं आहे की ते कितपत मी न्याय देऊ शकलो. मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न केलाय, पण याच्यामध्ये खूप सहभाग यांचा आहे, संदीप सरांचा आहे. संदीप सरांमुळे मला खूप सिरियसली काम करायला लागायचं, कारण त्यांना जरा पण भंकस चालत नाही. तो सीन वाचून, तो बोलून, मग सीन करायचा, ही सवय इतकी छान आहे. ह्या स्कूलमध्ये आम्ही पहिले असतो तर आम्हीही काहीतरी सॉलिड असतो, पण उशिरा का होईना संदीप सरांबरोबर मला काम करायला मिळालं आणि खूप खूप काय म्हणतात त्याला, खूप खूप आभार पुन्हा एकदा सगळ्यांचेच आणि तुमचे सुद्धा आभार.